आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या सहकार्याने गडचिरोली जिल्ह्यात विविध तालुक्यात 50 तलावांचे गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना अंतर्गत मोठ्या प्रमाणात कामे केली जाणार आहेत. या विषयावर विविध कार्यक्रमात गडचिरोली जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात लोकसहभागाच्या माध्यमातून होत असलेल्या कार्यक्रमांमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने ही चळवळ अधिक व्यापक व्हावी या दृष्टिकोनातून आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सुहासजी गाडे व अतिरिक्त पोलीस अधीक्षक यतीशजी देशमुख यांची राष्ट्रीय मानवाधिकार संघटना प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे, नाम फाउंडेशन विदर्भ समन्वयक उमेश पाटील व राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे ज्येष्ठ नेते देवानंदजी खुणे यांनी सदिच्छा भेट घेतली. जिल्ह्यामध्ये करण्यात येणाऱ्या गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेमध्ये मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहण्याबाबत निमंत्रण दिले. या निमंत्रणाचा मुख्य कार्यकारी अधिकारी सुहासजी गाडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यतीशजी देशमुख यांनी सहर्ष स्वीकार करून प्रशासनाच्या वतीने नाम फाउंडेशन व टाटा मोटर्सला 50 तलावाचे खोलीकरण करण्याकरिता लोकसहभागाच्या माध्यमातून ही चळवळ अधिक बळकट करण्याचे आश्वासन प्रशासनाच्या वतीने देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी हे सुद्धा उपस्थित होते.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.